महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक जिल्हा अमरावती संघटनेने शासनाच्या खाजगीकरण, उदारीकरण धोरणाविरोधात तसेच कामगार कायदे बदलवण्याचा सरकारचा प्रयत्न तसेच शासनाकडे प्रलंबित असलेल्या अंगणवाडी बालवाडी कर्मचाऱ्यांच्या विरोधात मागण्या करीत मोर्चा काढला. आज अंगणवाडी बालवाडी अनेक संघटनेने एक दिवसाच्या संपात सामील होण्याचे आवाहन संघटनेने केले होते. या संपादरम्यान अंगणवाडी बालवाडीमध्ये सर्व काम बंद, लेखणी बंद, अंगणवाडी बंद, ऑनलाईन काम बंद, ऑफलाईन काम बंद, अंगणवाडीला कुलूप लावण्यात आलं असून या संपानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अमरावतीतून महामोर्चा निघाला व जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. त्यांच्या विविध मागण्यांसाठी भर पावसामध्ये महिला कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या.
सव्वा हजार रुपये, सव्वीस हजार रुपये वेतन मिळायला पाहिजे. मानधन नाही पाहिजे आम्हाला, वेतन पाहिजे. आणि जो करारनामा आहे आमच्याकडून लिहून घेतात तो करारनामा रद्द करायला पाहिजे. आणि आमच्या महिलांना जो शाळेत त्रास होतो तो शाळेत त्रास व्हायला नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं करारनाम्यामध्ये की आम्हाला कोणती हानी झाली तर शासन दरबार राहणार नाही आणि व्यवस्थापन समितीसुद्धा जबाबदार राहणार नाही. तर आमचा सरकारला इशारा आहे की आज या भर पावसामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि संयुक्त कामगार कृती समितीच्या वतीनं हा आमचा जो संप आहे आज एक दिवसीय, यामध्ये आम्ही सहभागी झालो आहे. आणि जर आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, शालेय पोषण आहार संघटनेच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आशा वर्करच्या नाही झाल्या आणि अंगणवाडी ताईच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा आमचा सरकारला इशारा आहे. आणि ह्या झोपलेल्या सरकारला जागा करायचं आम्हाला असं वाटत आहे का सरकार झोपलेलं आहे आणि त्याला जागा करायचं आहे आणि जागा करण्यासाठी आम्ही भर पावसामध्ये रणरागिणी उतरलेलो आहोत.